नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे जे कॉलेजची लिस्ट घेऊन आलेली आहे, Semi-Govt MBBSचे आपले महाराष्ट्रातले जे आहेत कॉलेजेस 22 टोटल, त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. कॉलेजचा कोड किती असणार आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणतं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजला कोड नंबर किती असतो. तर हे खूप महत्त्वाचा आहे विषय आणि विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी माहिती नाही की आपल्याला कॉलेजला कोणत्या कॉलेजला किती कोणता कोड आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असावा, त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही माझा लास्ट व्हिडिओ, कालचा व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला पाहायला मिळेल की मी प्युअर गव्हर्नमेंट MBBSचे जे आपले कॉलेजेस आहेत 31, त्याचे पूर्ण अगदी कोड सकट तुम्हाला अगदी कॉलेजची नावं पूर्णपणे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच अनुषंगाने हा आज मी व्हिडिओ सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट आपले MBBSचे जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्याविषयी आज मी सांगणार आहे, कोड आणि त्या कॉलेजचं नाव. तर तुम्ही स्क्रीनवरती पहा, मी जस्ट तुम्हाला एकदा रीड करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर महाराष्ट्र स्टेट सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट MBBS college आणि याच्याबद्दल सांगणार आहे आणि कोड. तर फर्स्ट आपण इथे विचार करूया कॉलेजचं नाव आणि कोड. तर 1105, तर हे मी तुम्हाला फक्त कोड मी वाचून दाखवते, 11 बोलत नाही आणि हे कॉलेजचं नाव बोलतो म्हणजे लक्षात येईल. KJ Somaiya Medical College and Research Centre, Mumbai. सेकंडवर आहे 08चं तेरणा मेडिकल कॉलेज, नवी मुंबई. आणि थर्ड आहे ते 12, जे 1112चं जे आहे Maharashtra Institute of Medical Education and Research आहे, ते आपलं तळेगावला, ते पुण्याला आहे. आणि नेक्स्ट आहे 18चं जे कोड आहे ते Doctor Vasantrao Pawar Medical College and Hospital and Research Centre, Nashik. Next आहे ते 20चं ACPM Medical College, Dhule. त्यानंतर नेक्स्ट आहे 35 नंबरवरचं जे कोड आहे ते Doctor Vithalrao Vikhe Patil Foundation Medical College and Hospital, Ahmednagar. Next आहे 36ला Shrimati Kashibai Navale Medical College and General Hospital, Pune. Next आहे 37ला Ashwini Rural Medical College and Hospital and Research Centre, Solapur. Next आहे 38ला Doctor Ulhas Patil Medical College and Hospital आहे, ते जळगावला आहे. आणि 39चं जे कोड नंबर आहे BKL Walawalkar Rural Medical College, Ratnagiri. आणि नेक्स्ट आहे ते 43चं जे कोड नंबर काढलेला आहे Prakash Institute of Medical Science and Research, Sangli. तर हे झालं पूर्णपणे कोड. आणि नेक्स्ट मी आणखी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे वाचून दाखवते, लक्षात येईल. नेक्स्ट आहे कोड 1144चा आहे SMBT Institute of Medical Science and Research Centre, Nashik. आणि 47चा जो कोड आहे ते Vedanta Institute of Medical Science, Palghar, Maharashtra. Next आहे 52ला सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ, त्यालाच आपण SSPM म्हणतो, Medical College and Life Time Hospital, Sindhudurg ह्या नावाने ओळखलं जातं. आणि नेक्स्ट आहे 56ला Doctor NY Tasgaonkar Institute of Medical Science, Karjat. 57ला आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज, पुणे.
आणि नेक्स्ट आहे 1223 हा कोड नंबर असलेलं NKP Institute of Medical Science and Research Centre, Lata Mangeshkar Hospital, Nagpur ह्या नावाने ओळखलं जाणारं हे हॉस्पिटल आहे. नेक्स्ट आहे 1225 जो कोड आहे, Doctor Panjabrao alias Bhausaheb Deshmukh Memorial Medical College, Amravati. Next आहे 1261ला Doctor Rajendra Gode Medical College, Amravati. Next आहे 1330ला Maharashtra Institute of Medical Science and Research, Latur. Next आहे 1345ला Indian Institute of Medical Science and Research, Jalna. हे मायनॉरिटी कॉलेज आहे आपल्या पूर्ण फक्त मुस्लिम बांधवांसाठीच हे स्पेशल कॉलेज आहे जालन्याला. आणि नेक्स्ट आहे 1362 हा कोड नंबर असलेलं परभणी मेडिकल कॉलेज, त्यालाच RP hospital असंही म्हणतात आणि परभणीला आहे. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्णपणे मी तुम्हाला सेमी गव्हर्मेंट म्हणजेच आपण त्याला प्रायव्हेट असंही ओळखलं जातो. तर हे महाराष्ट्रातले पूर्ण स्टेट महाराष्ट्र स्टेटमध्ये Semi-Government MBBS कॉलेजचे नावं आणि कोड नंबर असं पूर्णपणे डिटेल्समध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवर तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल भविष्यामध्ये व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुमच्या गरजू मित्रांना पण, नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही आपले गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटमधले कोणते कोणते कॉलेजेस आहेत आणि कोड सकट ही सगळी माहिती त्यांना मिळेल. आता आपला ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट होईलच लवकर. CET form बऱ्यापैकी मुलांनी भरत आलेले आहेत. ज्या काही मुलांनी भरला नसेल त्यांनी लवकर भरून घ्या. ज्या मुलांना अगदी पूर्ण काउन्सिलिंग पाहिजे असेल तुम्ही नक्कीच आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी पूर्णपणे माहिती विचारू शकता आणि आमचं पेड काउन्सिलिंग पण जॉईन करून अगदी तुम्ही पूर्ण A to Z माहिती घेऊ शकता आणि तुमचं MBBS करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एवढंच या निमित्तानंतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.